तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
ॲडव्होकेट आमदार शहाजी बापू पाटील यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघात राखला गड. माजी खासदार निंबाळकर यांना दिलेला शब्द आमदार ॲडव्होकेट शहाजी बापूंनी खरा ठरवला. आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी निवडणुकीत केलेलं काम आलं कामी, कार्यकर्त्यांची भावना. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पाणी प्रश्नासाठी सांगोला मतदारसंघात केलेलं काम अखेर पत्त्यावर. जवळपास चार हजार चारशे ब्याऐंशींनी सांगोला मतदारसंघात खासदार निंबाळकर यांना मताधिक्य. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या व सर्वच पक्षांसाठी, पक्षांच्या नेते मंडळींसाठी प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघाचा निकाल हाती आल्यानंतर अनेक राजकीय घटना घडत असताना व विधानसभा मतदारसंघात अनेक उहापोह पाहायला व ऐकायला मिळत असताना माढा, करमाळा व माळशिरस पंढरपूर तालुक्यातील सत्तावन्न गावांमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना मताधिक्य मिळालेले असताना या निवडणुकीमध्ये मी केलेलं काम असं दाखवून पुढची विधानसभा निवडणूक लढवण्याची स्वप्न बघणाऱ्या अनेक मातब्बर नेते मंडळींनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विजयासाठी प्रयत्न केलेले नसताना सांगोला विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी सांगोला विधानसभा मतदारसंघातून जवळजवळ साडेचार हजारचं मताधिक्य दिलं असून यामधून आमदार शहाजीबापू पाटील यांनी व त्यांच्या सहकार्यांनी खासदार निंबाळकर यांच्यासाठी या निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावली असल्याची चर्चा सांगोला विधानसभा मतदारसंघात विशेषतः पंढरपूर मतदारसंघातील त्या सर्व पंधरा गावांमध्ये होताना दिसून येत आहे. आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी निवडणूक लागल्यापासून सुरुवातीपासूनच विशेषतः सांगोला विधानसभा मतदारसंघ सोडला नव्हता व प्रत्येक गाववाईज बैठका घेऊन व शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी जीवाचं रान केलं होतं. सांगोला विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक जिल्हा परिषद मतांची बेरीज केली असता प्रत्येक जिल्हा परिषद गटात व पंचायत समिती गणामध्ये आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान घातल्याची एकंदरीत आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील पंधरा गावांमध्ये सुद्धा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना चांगले मताधिक्य मिळाल्याचे आकडेवारीवरून दिसत आहे. माढा मतदारसंघ हा संपूर्ण देशभर चर्चेचा विषय झाला असताना व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भारतीय जनता पार्टीकडून पुन्हा एकदा उमेदवारी दिली असताना सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार निंबाळकर यांना किती मताधिक्य मिळेल याबाबत अनेक जणांनी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील व त्यांच्या विरोधकांच्या समर्थकांमध्ये लाखो व करोडो रुपयांच्या पैजा लागलेल्या असताना त्या सर्व पैजा आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी च्या सर्व समर्थकांनी जिंकलेल्या आहेत. शेवटपर्यंत अतिशय अटीतटीच्या झालेल्या मतमोजणीमध्ये जरी मोहिते पाटील यांनी बाजी मारली असली तरी सुद्धा सांगोला विधानसभा फलटण व मानखटाव या भागातून माजी खासदार निंबाळकर यांना मोठे मताधिक्य मिळाले. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगोला मतदारसंघात घेतलेली प्रचंड जाहीर सभा, त्याचबरोबर पाण्याच्या प्रश्नासाठी खासदार निंबाळकर व आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांना लागले तेवढे पैसे देतो अशी दिलेली भर सभेत ग्वाही, यामुळे सांगोला विधानसभा मतदारसंघात आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी आपला अखेर गड राखला असून विरोधकांच्या भूलथापांना मतदारांनी जरी साथ दिली असली तरी पण आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कार्यकर्तृत्वामुळेच व नियोजनबद्ध प्रचारामुळे सांगोला विधानसभा मतदारसंघात माजी खासदार निंबाळकर यांना चार हजार चारशे ब्याऐंशी हजार मतांचे मताधिक्य मिळालं आहे.